जय महाराष्ट्र भावांनो, कालच भारत सरकारने pan card 2.0ची घोषणा केली. मात्र सरकारच्या या घोषणेमुळे तुमच्या मनात भरपूर प्रश्न निर्माण झाले असतील. पहिला प्रश्न की सगळ्यांकडे ऑलरेडी एक pan card असताना त्यांना नवीन पॅन कार्डची काढायची गरज का आहे? नवीन pan card 2.0 काढावंच लागेल का? जुन्या पॅन कार्डचं काय होणार? त्यासाठी नवीन फॉर्म भरावा लागेल का? कुठं आणि कसं फॉर्म भरावा लागेल? तुमच्या मनात पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर आपण हा व्हिडिओ आपण माहिती घेऊया. जुने पॅन कार्डमध्ये काही त्रुटी होत्या, त्यामुळे फसवणुकीच्या घटना वाढत होत्या. त्यामुळे pan card update करून आलं आहे. यामध्ये तुम्हाला QR code दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला फिजिकल कॉपी भेटणार नाही, तर तुम्हाला व्हर्च्युअल कॉपी तुम्हाला पॅन कार्डची मिळेल. त्यानंतर तुम्हाला हे pan card आधार कार्डशी लिंक करून घ्यावं लागेल, असं केंद्रीय मंत्री अश्विनी यांनी कालच परवाच माहिती दिली आहे. तर तुमच्या मनात पडलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे की नवीन pan card आल्यामुळे जुनं pan card बंद होईल का? तर जुनं pan card बंद होईल, पण जोपर्यंत नवीन pan card तयार होत नाही तुमचं आलं तोपर्यंत तुम्ही जुनं pan card वापरू शकतात. पण ते तुम्हाला लवकरात लवकर काढून घ्यावं लागेल, कारण भारत सरकारच्या भरपूर योजना असतात, तर ते तुम्हाला त्याचा फायदा व्हायला हवं तर तुम्हाला नवीन pan card काढून घ्यावं लागेल. हे तुमच्यावर डिसाईड आहे की तुम्ही काढू शकता किंवा नाही काढू शकत. आणि नवं pan card कसं काढावं दुसरा प्रश्न आहे तुमच्या मनात. तर तो तुमच्याकडे जुनं pan card असेल तर तुम्हाला नवीन pan कार्डसाठी अर्ज करण्याची गरज नाही आहे. फक्त आधार कार्डसोबत तुम्हाला pan card लिंक करावं लागेल. Pan card लिंक करण्यासाठी तुम्ही इन्कम टॅक्सच्या वेबसाईटला जाऊन लॉग इन करू शकता, स्वतः पण मोबाईलला जाऊन तुम्ही लॉग इन करू शकता. स्क्रीनवर दिसलेल्या वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता, नाहीतर तुमच्या जवळच्या आधार लिंक सेंटरवर जाऊन तुम्ही तुमचं आधार कार्ड लिंक करू शकता. लिंक करून झाल्यावर तुम्ही UTISTL आणि NSDLच्या वेबसाईटवर जाऊन ते डाउनलोड करू शकतात. ते तुमच्या मोबाईलवर राहू शकतं. जसं आपल्या आधार कार्डला QR code आहे, तसंच तुमच्या पॅन कार्डला पण QR code मिळेल. फक्त ते व्हर्च्युअल स्वरूपात असेल, तुम्ही मोबाईलवर तुमच्या मोबाईलमध्ये राहू शकतात. तुम्ही स्कॅन किंवा जसं स्कॅनर बघितलं आहे ना आपलं गुगल पे फोनपेचं, तर त्या स्वरूपाचं ते pan card असेल. त्यामुळे ते लवकरात लवकर काढून घ्या. तुम्हाला भारत सरकारच्या ज्या योजना असतील ते तुम्हाला मिळतील नवीन नवीन, जसं लाडकी बहीणची योजना झाली, त्यानंतर शेतकरी विमा असला, अशा नवीन नवीन तुम्हाला बँकेत जाण्याची गरज नाही, बँकेसाठीच ते सिक्युअर असेल. त्यामुळे तुम्ही नवीन pan card काढून घ्यावं असं मला वाटतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमचे प्रश्न काही असतील तर तुम्ही कमेंट करू शकतात.